नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचं लग्न लावलं जातात आणि खास करून ज्यांच्या घरी मुला-मुलींसाठी स्थळ बघितलं जात आहेत, लग्न ज्यांचं करायचं आहे त्यांच्या घरांमध्ये तर तुळशी विवाह नक्की करावा असं म्हटलं जातं. पण यामागे नक्की काय कारण आहे, तुळशी विवाह केल्याने त्या कुटुंबाला नक्की कोणता लाभ होतो? आजच्या व्हिडिओमध्ये यंदा म्हणजे 2025मध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत करू शकतो, सगळ्यात महत्त्वाचं तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं लावावं आणि तुळशीची थोडक्यात माहिती असे या एकाच व्हिडिओत देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रथम जाणून घेऊ तुळशी विवाहाची सुरुवात कधीपासून. तर यंदा तुळशी विवाहाची सुरुवात होणार आहे 2 नोव्हेंबरपासून. म्हणजे 2 नोव्हेंबरपासून ते 5 नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह केला जाईल. म्हणजेच काय तर 2 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर यापैकी तुम्ही कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करू शकता. 5 तारखेला आहे tripurari_pournima आणि या पौर्णिमेने तुळशी विवाहाची समाप्ती होते. म्हणजेच 2 तारखेला सुरुवात आणि 5 तारखेला समाप्ती. मग 2, 3, 4, 5 या 4 दिवसांपैकी कोणताही एक दिवस निवडा आणि तुळशी विवाह करा. मी मगाशी म्हटलं तसं कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत कोणताही दिवस तुळशीचं लग्न करण्यासाठी प्रथा आहे. तरीसुद्धा प्रामुख्याने बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीलाच तुळशीचा विवाह करतात. काही स्त्रिया आषाढी ekadashi ला तुळशीचं रोप लावतात, ते वाढवतात आणि मग कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचा विवाह करतात. आता जाणून घेऊया विवाहाच्या दिवशी नक्की कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात. बघा, घरातीलच एक कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाशी तुळशीचं रोप असलेल्या कुडींची गेरू आणि चुन्याने रंगरंगोटी करावी. त्याचबरोबर बोरं, चिंचा, आवळा, कृष्णदेव सावळा असं त्यावर लिहावं. बोर, चिंचा, आवळा, सीताफळ हे सगळं त्या कुंडींमध्ये ठेवावं. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णांची पूजा करतो आणि नंतर त्यांना हळद आणि तेल लावून मंगल स्नान घालवतो. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण केलं जातं. त्यानंतर मांडवही घातला जातो. उसाची आणि झाडांची खोपडी ठेवतात. पूजेची सगळी तयारी करून भगवान श्री हरी विष्णूंना जागं केलं जातं आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि तुळस दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. अनेक घरांमध्ये शाळीग्रामाशी तुळशीचा विवाह लावला जातो. घरातील कर्त्या व्यक्तीने त्यानंतर तुळशीचे कन्यादान सुद्धा करायचे.
आणि नंतर मंत्रपुष्पांजली म्हणून आरती करावी. असंही सांगितलेले आहे. आपल्याला घरातल्या कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो. बघा, ज्या घरात मुलामुलींचे लग्न म्हणजे उपवर मुलामुलींचे विवाह लवकर जमतात, मनासारखे जोडीदार त्यांना मिळतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर कोणी लग्नाचे मुलं मुली असतील तर तुम्ही तुळशीचा विवाह नक्की करा. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याचीही पद्धत आहे. तुळशीचा विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रत घेतलेली असतात त्या सगळ्यांची सांगता करतात. चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य मानले जातात त्या पदार्थांचं दान करून मग स्वतः सेवन करायला सुरुवात केली जाते. तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी ब्रह्मांड पोकळीतील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या सूक्ष्म लहरीचे ब्रह्मांडात आगमन होते. वातावरणातील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या कार्याचे प्रमाण वाढून या लहरीचा संयोग घडून येतो. या लहरीच्या संयोग सोहळ्यालाच तुळशी विवाह असे म्हणतात. तुळशीच्या रूपात लक्ष्मीची आणि श्रीकृष्णांची पूजा केली जाते. या दोन्ही तत्वांचा अधिकाधिक लाभ मिळवण्यासाठी संध्याकाळी तुळशी विवाह साजरा केला जातो. तुळशी विवाहाचा मुहूर्त कालातच श्री विष्णू लक्ष्मी या दोन तत्वांच्या लहरींचा आगमन आणि संयोग घडून येत असतो. वातावरणातील या तात्विकतेचा फायदा मिळावा यासाठी तुळशी विवाह हा मुहूर्त कालातच केला जातो. तुळशी विवाहाची एक आख्यायिका सुद्धा सांगितली जाते. जालंधर असुरांची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे देवांनाही त्या राक्षसाला मारणं शक्य होत नव्हतं. तेव्हा देवतांनी भगवान श्रीहरी विष्णूंची मदत मागितली. वृंदेचं पातिव्रत्य जालंधराचे रक्षण करतच हे भगवान श्रीहरी विष्णूंच्याही लक्षात आलं आणि म्हणूनच त्यांनी जालंधराचं रूप घेऊन वृंदेच्या महाली प्रवेश केला. वृंदा आनंदून गेली. तिला वाटलं आपला पती आला आहे, पण त्यामुळे तिचे सत्वहरण झालं आणि जालंधराचा पराभव झाला. हे जेव्हा वृंदेला कळालं तेव्हा वृंदा संतापली, दुःखी झाली आणि तिने भगवान श्रीहरी विष्णूंना शाप दिला. तिला पण भगवान श्रीहरी विष्णूंनी तिला वरदान दिलं. तुळस म्हणून तू प्रकट होशील आणि जगात सगळ्यात पवित्र गोष्ट म्हणून तू प्रसिद्ध होशील. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वतःच तिच्याशी लग्न केलं. त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. ही झाली आख्यायिका, पण तुळस ही बहुगुणी आणि प्रभावी औषध आहे. त्यामुळे शास्त्राने देवपूजा, श्रद्धा यामुळे तुळस आवश्यक सांगितले आहे. एखाद्याच्या गळ्यात तुळशीची माळ असणं हे धार्मिकतेचं, सदाचाराचे प्रतीक मानलं जातं. अनेक व्याधीवर तुळस हे प्रभावी औषध आहे. श्री विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीचे पान वाहिल्याने भगवान श्री हरी विष्णू जितके प्रसन्न होतात तितके ते कशानेही प्रसन्न होत नाही.
तुळशी पूजेशिवाय नित्यपूजा पूर्ण होत नाही. मरतेवेळी अंगावर तुळशीपत्र असणारा मनुष्य वैकुंठात जातो असेही श्रद्धा आहे. म्हणूनच मृतकाच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीपत्र ठेवण्यात येते. तुळस दूषित वायू शोषून घेते आणि प्राणवायू सोडते हे शास्त्रानेही सिद्ध केलं. म्हणूनच दारोदारी तुळशी वृंदावन बांधलं जातं. दारात तुळस असणे शुभ मानलं जातं. तिच्याजवळ संध्याकाळी दिवा लावला जातो, नमस्कार केला जातो. तसेच बघा, दारांमध्ये सुकलेली तुळस कधीही असू नये. तुळस जर सुकली असेल तर ती वेळी काढून टाकावी, तिच्या जागी नवीन तुळस लावावी. दारातली तुळस सतत सुकणे हे चांगलं मानलं जात नाही. म्हणूनच तुळशीची योग्य ती काळजी घ्यावी. तुळशीचं दर्शन केल्याने, स्पर्श केल्याने, ध्यान, नमन, पूजन तसेच सेवन केल्यामुळे युगायुगांची पातक नष्ट होतात. तुळशीचं बन असलेल्या परिसरातील कोसभर भूमी गंगेसारखी पवित्र होते असं स्कंदपुराणात म्हटलं. त्याचबरोबर ज्या घरी तुळशीचं बन आहे ते घर तीर्थासारखं पवित्र असतं असंही ग्रंथांमध्ये सांगण्यात आलं. तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून अग्रभागापर्यंत सर्व देवता वास्तव्य करतात. तर असे हे पवित्र रोप, लक्ष्मीचं प्रतीक असलेली तुळस प्रत्येकाच्या दारात असायला हवी आणि प्रत्येकाने यावर्षी तुळशीचा विवाह हा घरच्या घरी आवश्यक करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी विवाह संदर्भातील माहिती व तुळशीचे महत्त्व या विषयांवर माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.